यापुढील नाव मंदाकिनी शंकर पोळ, सरपंच, कवठे, तालुका वाई.
विकास करता येईल असा प्रयत्न करण्याची भूमिका त्या सदैव घेतात. वाई तालुक्यातील स्वातंत्र्य चळवळीचा वारसा लाभलेले तसेच कैलासवासी किसनवीर यांची जन्मभूमी म्हणून कवठे गावाची वेगळी ओळख. या गावाच्या सरपंच म्हणून दोन हजार बावीस पासून पदभार स्वीकारणाऱ्या मंदाकिनी शंकर पोळ यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी केलेले प्रयत्न निश्चितच वाखाणण्याजोगे आहेत. गावाचा विकास करायचा असेल तर गावात एकी असणं महत्त्वाचं आहे आणि श्रमदानातून लोकसहभागातून गावाचा विकास करता येईल असा प्रयत्न करण्याची भूमिका त्या सदैव घेतात. विविध प्रकारचा निधी मिळवून गावातील विकास कामांना गती देण्यात त्या सातत्याने आघाडीवर आहेत. गावाचा दुष्काळ दूर करण्यासाठी ग्रामस्थांनी एकत्रित येत केलेल्या प्रयत्नांमुळे भूजल साठा वाढला. गावाला पाणी मिळण्याबरोबरच इतर कामांमुळे गावाचा चेहराच बदलून जाणार आहे.
मंदाकिनी शंकरराव पोळ, कवठे, सरपंच. खूप खूप मी प्र दैनिक प्रभातला धन्यवाद देते. त्यांनी आम्हाला इथे बोलवून आमचा मान सन्मान केला, आम्हाला प्रोत्साहनकारक सगळं उत्पन्न करून दिल्याबद्दल त्यांचं मी खूप खूप मनापासून धन्यवाद देऊन त्यांचं आभार मानते. माझ्या कार्यकाळात आत्ता जलजीवन मिशनचे कामं झाली आणि पाणी जिरवा आणि खो तलावांचे खोलीकरण झाले आणि गावातले रस्ते, अशी अनेक कामे माझ्या कारकिर्दीत झालेली आहेत.